कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वक्फ सुधारणा कायद्यातल्या काही तरतुदींची अंमलबजावणी प्रलंबित ठेवण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपतींना निर्देश देऊ शकत नसल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचं मत. संपत्ती निर्मितीचं दीर्घकालीन उद्दिष्ट ठेवण्याचा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचा गुंतवणूकदारांना सल्ला. आणि देशातल्या शेअर बाजारात सलग चौथ्या दिवशी तेजी. वक्फ सुधारणा कायद्यातल्या तरतुदीनुसार वक्फ बोर्ड आणि केंद्रीय वक्फ काउन्सिलवर कोणतीही नियुक्ती केली जाणार नाही, असा हंगामी आदेश सर्वोच्च न्यायालयानं आज दिला. केंद्र सरकारतर्फे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी न्यायालयाला तशी हमी दिली. वक्फ सुधारणा कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिकांवर केंद्र सरकारनं 7 दिवसात उत्तर सादर करावं, असे निर्देश न्यायालयानं दिले. अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
राज्य वक्फ मंडळ आणि केंद्रीय वक्फ परिषदेवर मुस्लिमेतर व्यक्तींची नियुक्ती करणार नाही, तसंच केवळ वहिवाटीनं आहेत म्हणून कोणत्याही अधिसूचनेद्वारे किंवा राजपत्राद्वारे घोषित वक्फ मालमत्ता पुढच्या सुनावणीपर्यंत बेदखल केल्या जाणार नाहीत, असं सरकारनं आजच्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाला सांगितलं. पुढची सुनावणी 5 मेला होईल. ही सुनावणी फक्त प्राथमिक हरकती आणि हंगामी आदेशासाठीच्या निर्देशाकरता होईल, असं सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी स्पष्ट केलं. 1995च्या वक्फ कायद्याला आणि 2013च्या दुरुस्तीला आव्हान देणाऱ्या याचिका स्वतंत्रपणे वेगळ्या यादीत दाखवाव्यात. 2013च्या दुरुस्तीला आव्हान देणाऱ्या याचिकाकर्त्यांना विशेष बाब म्हणून त्यांचे प्रतिसाद सादर करायला अनुमती असून केंद्र आणि राज्य तसंच वक्फ मंडळही प्रतिसाद सादर करू शकतात, असं न्यायालयानं सांगितलं. त्यासाठी 7 दिवसांची मुदत दिली. याचिकांची संख्या मोठी असल्यानं याचिकाकर्त्यांनी सुनावणीसाठी त्यापैकी 5 याचिका निश्चित कराव्यात, असं न्यायालयानं सांगितलं. सर्वोच्च न्यायालयाच्या हंगामी आदेशामुळे केंद्र सरकार आणि वक्फ बोर्ड दोघांनाही न्यायालयासमोर भक्कमपणे बाजू मांडण्याची संधी उपलब्ध झाली आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं दिलेली स्थगिती ही कुठल्याही एका बाजूचा विजय किंवा दुसऱ्या बाजूचा पराजय नसून भारतीय राज्यघटनेतल्या तरतुदींचं काटेकोर पालन व्हावं यासाठी सर्वोच्च न्यायालयानं घेतलेली काळजी आहे, असं त्यांनी म्हटलंय. CONGRESS कार्यकारिणीचे सदस्य नसीम खान यांनी न्यायालयाच्या आदेशाचं स्वागत केलंय. नवा वक्फ कायदा रद्द करावा, अशी मागणीही त्यांनी केली आहे. दरम्यान दाऊदी बोहरा समाजाच्या एका शिष्टमंडळानं आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन वक्फ सुधारणा कायद्याबद्दल त्यांचे आभार मानले.
विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी राष्ट्रपतींना कालमर्यादा घालण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडच्या निकालावर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. भारताच्या राष्ट्रपतींना न्यायालय निर्देश देऊ शकत नाही, न्यायालय फक्त घटनेचा अर्थ लावू शकतं, असे ते म्हणाले. न्यायाधीशांनी कायदे ठरवावेत, सरकारची कामं पार पाडावीत आणि परम संसद म्हणून काम करावं, मात्र त्यांच्यावर कसलीही जबाबदारी नसेल, कारण या भूमीतले कायदे त्यांना लागू नाहीत, अशी उपरोधिक टीका त्यांनी केली.
ते आज राज्यसभेतल्या अंतर्वासितांच्या सहाव्या तुकडीला संबोधित करत होते. अधिकारांच्या विभाजनाच्या तत्वावर भर देत ते म्हणाले की अधिकारांचा वापर करताना अत्यंत संवेदनशीलता बाळगली पाहिजे. कायदेमंडळ, न्यायपालिका आणि कार्यकारी मंडळ या तिन्ही संस्था बहरण्याची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली. यमुना नदीत सोडलं जाणाऱ्या सांडपाण्याचं प्रमाण आणि ते सोडण्याच्या आधी त्यावर शुद्धीकरण प्रक्रिया केली जात आहे की नाही याची प्रत्यक्ष तपासणी आवश्यक आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. यमुना नदीची सद्यपरिस्थिती आणि तिच्या पुनरुज्जीवनासाठी आखलेल्या योजनांचा आढावा घेण्यासाठीची बैठक आज नवी दिल्लीत मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांनी आज नवी दिल्लीत गोड पाण्यातल्या जैवविविधतेच्या संरक्षणाला प्रोत्साहन देणाऱ्या डिजिटल व्यासपीठाचा आरंभ केला. या माध्यमातून गंगा, कावेरी आणि गोदावरी सारख्या प्रमुख नद्यांच्या भौगोलिक संरचना, जैवविविधता आणि सार्वजनिक सहभागातून सुरू असलेल्या विविध प्रकल्पांची माहिती मिळणार आहे. देशाच्या संरक्षण उपकरणांपैकी 75% खरेदी स्वदेशी कंपन्यांकडून करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी सांगितलं. नवी दिल्लीत सुरू असलेल्या संरक्षण परिषदेत ते आज बोलत होते. सरकारनं 2029 सालापर्यंत देशांतर्गत संरक्षण उत्पादन 3 लाख कोटी रुपयांपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. देशांतर्गत संरक्षण उत्पादन 2014मध्ये 40,000 कोटी रुपये होतं, ते वाढून आता 1,27,000 कोटी रुपयांच्याही पुढे गेलं आहे, असं त्यांनी सांगितलं. देशाची संरक्षण निर्यात 2013-14मध्ये 686 कोटी रुपये होती, ती आता वाढून 23,000 कोटी रुपयांपर्यंत पोहोचल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणानं IIT, JEE, नीट आणि इतर स्पर्धा परीक्षांचं प्रशिक्षण देणाऱ्या काही कोचिंग क्लासेसना विद्यार्थ्यांची दिशाभूल करणाऱ्या जाहिराती केल्याबद्दल नोटीस बजावली आहे. कोचिंग क्लासेसनी आपल्या जाहिरातींमध्ये परीक्षेत यशाची खात्री देणारी किंवा नोकरी मिळवून देण्याचं आश्वासन देऊ नयेत, सर्व अटी आणि शर्ती ठळकपणे छापाव्यात आणि जाहिरातीत छापल्याप्रमाणे सर्व आश्वासनं पाळावीत, अशा सूचना प्राधिकरणानं दिल्या आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. शेअर बाजारातल्या गुंतवणूकदारांनी संपत्ती निर्मितीचे दीर्घकालीन उद्दिष्ट ठेवावं, त्यासाठी माहितीपूर्ण आणि संयमाने निर्णय घ्यावा, असा सल्ला केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिला आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या 150व्या स्थापना दिनानिमित्त MUMBAI त झालेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
कंपन्यांनी पारदर्शकता, व्यवस्थापनात व्यावसायिकता ठेवावी, नियामकांनी तत्पर राहावं आणि बाजारांनी गुंतवणूकदार केंद्री सुधारणा कराव्या असं आवाहन त्यांनी केलं. देशातल्या नागरिकांच्या वित्तीय सक्षमीकरणासाठी सरकार कटिबद्ध आहे. वित्तीय यंत्रणेच्या वृद्धीच्या प्रक्रियेत सर्वांना सहभागी होण्याची आणि विकासाची संधी दिली जाईल. त्यात उत्पन्न, राहण्याचं ठिकाण किंवा लिंग या आधारावर कुठलाही भेदभाव केला जाणार नसल्याची ग्वाही अर्थमंत्र्यांनी दिली. देशातल्या गुंतवणूकदारांचं सरासरी वय 32 असून त्यातले 40% तिशीच्या आतले आहेत आणि एक चतुर्थांश महिला असल्याचं ते म्हणाल्या. 1 लाख कोटीपेक्षा अधिक बाजार भांडवल असलेली केवळ एक कंपनी 2000 साली होती. कोरोनापूर्वी हे प्रमाण 30 होतं आणि आता त्यांची संख्या 81पर्यंत वाढल्याची माहिती सीतारामन यांनी दिली. देशाच्या अर्थव्यवस्थेची मजबूती, सुधारणांची अंमलबजावणी आणि सातत्यानं वाढणारे गुंतवणूकदार यामुळेच हे शक्य झाल्याचं त्यांनी सांगितलं. देशातले शेअर बाजार आजही जोरदार तेजी नोंदवून बंद झाले. सेन्सेक्स 1509 अंकांनी वधारून 78,553 अंकांवर विसावला. निफ्टी 414 अंकांची वाढ नोंदवून 23,852 अंकांवर बंद झाला. बँक निफ्टीही सुमारे 1175 अंकांची वाढ नोंदवून 54,290वर बंद झाला. हा निर्देशांक उच्चांकी पातळीच्या अगदी जवळ आहे. सुरुवातीच्या सत्रात घसरणीत असलेले हे निर्देशांक बँकिंग समभागातल्या तेजींच्या बळावर वधारले. राज्यसेवा मुख्य परीक्षा 27 ते 29 मे दरम्यान घेण्याचा निर्णय MPSCनं घेतला आहे. या परीक्षा 26 ते 28 एप्रिल दरम्यान घेण्याचे नियोजन होतं. मात्र तयारीला कमी वेळ मिळाल्याचं कारण देत काही उमेदवारांनी परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी केली होती. बिहार विधानसभा निवडणुकीशी संबंधित विषयांवर चर्चा करून ते मार्गी लावण्यासाठी समन्वय समिती स्थापन करण्याचा निर्णय राष्ट्रीय जनता दल आणि CONGRESS प्रणित महाआघाडीनं घेतला आहे. महाआघाडीतल्या 6 घटक पक्षांची बैठक आज पाटणा इथं झाली. या बैठकीत हा निर्णय झाला. राष्ट्रीय जनता दलाचे नेते आणि माजी उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव या समितीचे अध्यक्ष असतील. जागा वाटप, प्रचार मोहीम, निवडणूक रणनीती यांच्याशी संबंधित मुद्द्यांवर ही समिती निर्णय घेईल. समान किमान कार्यक्रमही ही समिती तयार करेल. पश्चिम बंगालमध्ये मालदा जिल्ह्यातल्या बीरनगर गावात झालेल्या बॉम्बस्फोटात 5 मुलं जखमी झाली. त्यातल्या दोघांची प्रकृती गंभीर आहे. बंद असलेल्या एका घरात ते चेंडूसारख्या वस्तूनं खेळत होते. त्यावेळी हा स्फोट झाला. या प्रकरणाची पोलीस अधिक चौकशी करत आहेत. छत्तीसगड पोलिसांनी विविध ठिकाणांहून एकूण 22 नक्षलवाद्यांना अटक केली. यावेळी विविध स्फोटकं आणि इतर साहित्यही जप्त करण्यात आलं. बिजापूर, बेलचार, नेलनसार भागातून या नक्षलवाद्यांना पकडण्यात आलं. बँक घोटाळ्यातला आरोपी हिरे व्यापारी मेहुल चोक्सीच्या प्रत्यार्पणासाठी केंद्र सरकार बेल्जियमबरोबर चर्चा करत असल्याची माहिती परराष्ट्र व्यवहार विभागाचे सचिव रणधीर जयस्वाल यांनी दिली. नवी दिल्ली इथं आज ते पत्रकार परिषदेत बोलत होते. 26/11च्या MUMBAI हल्ल्याचा सूत्रधार तहव्वूर राणाचं प्रत्यार्पण हा पाकिस्तानसाठी खणखणीत संदेश आहे. या हल्ल्यातल्या इतर आरोपींना पाठीशी घालणं बंद करावं अशी समज पाकिस्तानला मिळाली आहे असं ते म्हणाले.
भारतीय पुरातत्व संरक्षण संस्थेनं उद्याच्या जागतिक वारसा दिनानिमित्त देशभरातल्या सर्व पुरातत्व स्थानांना उद्याच्या दिवसाभरासाठी मोफत प्रवेश देण्याचा निर्णय घेतला आहे. IPL cricket स्पर्धेत आज MUMBAIतल्या वानखेडे स्टेडियमवर MUMBAI इंडियन्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना सुरू आहे. MUMBAI इंडियन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा सनरायझर्स हैदराबादच्या 8 षटकात 1 बाद 65 धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वक्फ सुधारणा कायद्यातल्या तरतुदींची अंमलबजावणी प्रलंबित ठेवण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपतींना निर्देश देऊ शकत नसल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचं मत. संपत्ती निर्मितीचं दीर्घकालीन उद्दिष्ट ठेवण्याचा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचा गुंतवणूकदारांना सल्ला. आणि देशातल्या शेअर बाजारात सलग चौथ्या दिवशी तेजी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आकाशवाणी MAHARASHTRAच्या MUMBAI केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी. रात्रीचे 8 वाजून 15 मिनिटं 33 सेकंद झाली आहेत. प्रसारित करीत आहोत लोकसंगीताचा कार्यक्रम. या अंतर्गत आपण ऐकणार आहोत सिद्धार्थ.